नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अशा ठिकाणी जिथं जो गड आपला पाच वर्ष अजरामर राहिलेला आपल्या शत्रूपासून, तो म्हणजे रामशेज नाशिकमध्ये. तर आत्ता आम्ही हा सॉरी सहा वर्ष अजरामर राहिलेला आहे. तर मग आत्ता आम्ही चढाई चालू केलेली आहे. तर आज आपल्यासोबत नवीन मेंबर्स ॲड झालेले आहेत. जीन्स वगैरे घालून ट्रेकिंगला आलेले नवीन मेंबर्स आहे. आणि इकडं बघा, हे छपरी चपला घालून आलेले. इकडं बघ, इकडं बघ. हय,
माझ्याकडे चप्पल नाहीये ट्रेकिंगला. माझा भाऊ चप्पल घेऊन देत नाही, शूज घेऊन देत नाही.
ट्रेकिंगला चप्पल नाही, शूज घालून यायला लागतं. शीट यार.
मी दहा वेळा सांगितलं रक्षाबंधनला गिफ्ट मला शूज दे.
तर हे नवीन मेंबर्स आहेत आणि इकडं अजून एक मेंबर ॲड झालेला आहे. तर सध्या तरी असे अशा प्रकारची चढाई आहे आणि अर्ध्यापर्यंत गेल्यानंतर तिथून मातीची चढाई चालू होती. आणि आजूबाजूचा एरिया बघू शकता तुम्ही, परिसर मस्त असा सगळीकडे हिरवर झालेली आहे. तर आता आपण अर्ध्यापर्यंत पोचलेलो आहे आणि इथून तुम्ही बघू शकता मंदिर दिसतंय रामाचं. तर ती गुफा आहे ॲक्च्युली आणि तिथं एक थंड पाण्याची विहीर सुद्धा आहे. यांना लगेच इथं ताण पण लागली, इतकी इतकं चालून आले नाही इथं. आणि इकडं बघा, जे मंदिर बोललो ते वरती तिथं. मी आता रामशेजवर गाईड केलेलं आहे. गाईड सर पुढे जा, पुढे जा, आम्हाला रस्ता दाखवा सर, पुढे जाऊ दे गाईडला. अरे हा शूज सटकतो माहिती का पाण्यातनं, ग्रीपच गेली याची.
ग्रीप गेली तसं
जो शूज घालून आलोय ना त्याची ग्रीप गेली तर मग तो दगडांवरनं सटकतोय असा.
नाही.
थोडंसं पुढे आलो आपण आणि आता अशा प्रकारची चढाई आपल्याला चालू लागलेली आहे. अर्ध्यापर्यंतच पायऱ्या होत्या आणि आता मातीच्या प्रकारची चढाई आपल्याला थोडीफार वरपर्यंत मातीच्या प्रकारची चढाई. समोर मंदिर आहे. बरीच प्रगती करण्यात आली आता इथं. जसे की जिथं रिस्की स्पॉट होते ना तिथं ग्रिल वगैरे लावण्यात आलेली आहे. आणि इकडं मागू बघू शकता तुम्ही, आपण पोचतच आलेलो आहे. आपले ॲथलीट्स हे या लवकर, काय करता रे तुम्ही ॲथलेटिक्स?
हां, कारण द्यायची नाही, खोटं खोटं बोलायचं नाही.
फुलं आवडायला लागली त्यांना आता.
हां, हे पहिलं मेंबर आलंय, दुसरं मेंबर आलंय, डिपार्टमेंट राहिलं आपलं. डिपार्टमेंट एकदम हळूहळू. क्रॉक्स घालून आली, क्रॉक्स घालून. हे असं रे, हे ओमकार हास, क्रॉक्स घालून आली.
आणि वर टिकलीला ए, टिकली आपली शान बसा.
हम्म नाही टिकली आपली.
तू खतरनाक
आणि सगळ्यात जास्त मेडिसिन आपण त्यांना देतो.
आता श्रीरामांच्या मंदिराजवळ आलेलो आपण आणि तिथूनच आयला
इथूनच
आता गोविंद झाला असता माझा. श्रीरामांच्या मंदिरापर्यंत आलो आणि आता तिथंच राईट साईडला एक गुफा आहे छोटीशी, तिथं महादेवांची एक पिंड आहे.
पिंड देवाची मूर्ती ठेवली असं नाही वाटत तुला?
नाही बरोबर आहे, इथं कोणी नाहीत.
नाही रे.
तर आता आम्ही आलो इथं आणि महादेवांची पिंड बघू शकता तुम्ही. इथं नंदी महाराज पण आहेत, पण मग थोडीशी त्याची अवस्था बिकट झालेली आहे. तर महादेवांची पिंड आधी मागं होती, पण काय माहीत कोणी इथं पुढं आणून ठेवली, कारण की वाईट प्रसंग असं की इथं एक होल आहे वरती आणि तिथून पायऱ्या आहेत, तर मग कोणी पण पायऱ्या आले तर मग आपले पायांची धूळ तिथं जाते आणि ते पाणी निसतं महादेवांच्या पिंड्यावरती पळतं.
सवयच नाही असं नावाने आवाज द्यायची ना.
तुम्ही बघू शकता हा गेट आहे, पहिला गेट. पहिलाच आपण महाद्वार बघूयात. तिथंच मग ही मूळ पिंड थोडीशी मागं पाहिजे, जेणेकरून हे पाणी तिथं पडलं नाही पाहिजे.
आम्ही छोटे कपल आहे. पतंजलीचं ब्रँडेड असं म्हणजे चांगलं.
अशा काही प्रकारची ही गुफा होती, तिथं महादेवांची पिंड आहे.
विचार कर,
तिथूनच नमस्कार करतो. आता आपण निघूयात पुढच्या प्रवासाला.
महादेवा पुढे तरी डोकं आलं तरी महादेव
आता आपल्याला जायचं आहे राम मंदिरामध्ये. तर मग दुसरा स्पॉट आपला राम मंदिर असेल पॉईंट. तर आता आपला दुसरा स्पॉट आहे श्रीरामांचं मंदिर किंवा गुफा. तर मग रामशेषला राम नाव का बरं, हे शे रामशेष नाव का बरं पडलं? तर इथं रामाची शेष होती. रामशेष म्हणजे राम इथं शांततेसाठी यायचे वगैरे, अशी आख्यायिका आम्ही ऐकत आलेलो आमच्या पूर्वजांकडनं. तर इथं आलो आपण मंदिरामध्ये.
अरे इथे एक शिलालेख ना मंदिराच्या त्या साईडला.
इथं प्रवेश केल्यानंतरच आहे ना लेफ्ट साईडला मारुतीरायाची मूर्ती, मारुतीराय इकडं महाराजांच्या वगैरे प्रतिमाही लावून ठेवलेल्या आता सध्यासाठी. हे मार्बलचं आत्ता केलं आहे वाटतं ना, ज्या दत्तांची मूर्ती. इकडं प्रभू श्रीराम लक्ष्मण आणि सीता मैया, आणि तिकडं देवीची मूर्ती.
मैया म्हणून म्हणते का बापू.
आणि इकडं अजून एक खोली आहे. आता मग इथून एक आहे, तर मग इकडनं आपलं कुंज दिसतं. नाही रे, अड्डा इथून इथून एक रूम आहे का अड्डा काय माहिती नाही, आता ते बंद करून ठेवलेलं आहे. आणि इकडनंच आहे ना दुसरा जो दरवाजा आहे तो खाली थंड पाण्याचा कुंड आहे, ज्याला बाराही महिने पाणी राहतं असं, आणि एकदम थंड आणि एवढं भारी वाटतं नाही पाणी पिल्यानंतर.
काय माहिती आता तसे शूज खराब झाले.
इथं करंट लागतो.
इकडं बघू शकता तुम्ही, अजून दिसत नाही.
अरे आपण ती डायरेक्ट मोठी फ्लॅश आणायला पाहिजे होती. हा.
तर असं काही इथं पाण्याचं स्रोत आहे ह्या गडावरती, आणि वरती पण काही तलाव आहेत. तर हे सगळं काम आहे ना आत्ता आत्ता हालीमध्ये झालेलं आहे, जेव्हापासून गड व्हायरल झालाय. आधीचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये काहीच नाही असं. तर आता आपण गडाच्या वरती प्रवेश करतोय. हे प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार.
एवढी मागडी वस्तू नाही खाता रे.
इकडे बसण्याची पण सुविधा केली आहे आता, भरपूर साफ सुवि सुधरा गड केलेला आहे बा.
ऐक ना, काल आहे ना, काल की परवा एक व्हिडिओ बघितली, त्यावरती ना तो आहे ना अं, हे दाखवतोय.
काहीच तुम्हाला कचरा वगैरे दिसणार नाही इथं. त्या गडा इथंच्या भागाला टेहळणी बुरुज म्हणून असं नाव देण्यात आलेलं आहे. आधी हा पाट्या नव्हत्या, आत्ता लावण्यात आलेलं आहे. जागोजागी कचऱ्याचे डबे वगैरे टाकण्यात आलेले आहे. स्वच्छता भरपूर केलेली आहे या गडाची आणि गव्हर्नमेंटकडनं देखील लावण्यात आलेलं आहे. तर आपण मुख्य द्वारापासून प्रवेश केल्यानंतर इथंच आहे ना पहिला गेट येतो आपल्याला. तर मग आपण सगळ्यात आधी इथं जाऊन येऊ मध्ये.
झालं ना तीन किलो वाचलं थोडी वापस आवडली की झालं.
हा खड्डा आत्ता केलेला आहे माझ्या मते तरी. इथं मशाल किंवा दिवा ठेवण्यासाठी असावं हे आधीच्या काळामध्ये, आणि इथून नजर ठेवण्यात यावी म्हणून हे कदाचित बांधलं गेलं असावं. हे बघा, कारण की हा महामार्ग आहे समोरून जाणारा, कदाचित त्या काळात देखील हा कोणता तरी मार्ग असावा. केले ना अजून एक रूम आहे आणि एक मधी पण आहे तिकडं. आधी धान्य कोठार वगैरे पण असायचं त्या काळामध्ये. तर असा होता हा पहिला दरवाजा. दुसरा दरवाजा तिथं आहे, किंवा तिथं एक रामाशी हे पण आहे, तपस्या वगैरे करण्यासाठी रूम पण एक छोटीशी रूम सारखं असतं ते. तर या गडाची जवळपास उंची आहे ना बत्तीसशे फीट आहे अशी समुद्र सपाटीपासून जर आपण बघायला गेलो तर. आणि आत्ता आपण आहे ना दुसऱ्या दरवाजाकडे जाणार आहोत, तोपर्यंत यांच्या रील चालू आहे इकडं काही शूटिंग वगैरे. दरवाजाकडून आपण सरळ आलो ना तर हत्ती दरवाजा आहे इकडं. तर मग आता हत्ती दरवाजा बघू. आत्ता कदाचित त्याचं इथं दरवाजा वगैरे पण लावण्यात आलेला आहे. आता हा भाग बघताय तुम्ही, तो आधी चुन्याचा घाणा होता बा, पण मग आता नीट नाही दिसणार नेमकी. तर त्या काळामध्ये जे हे दगड वगैरे लावण्यासाठी वापरायचं ना, तर मग हा चुन्याचा घाणा होता, जे की इकडनं जनावरांकडून आहे ना असं गोल गोल फिरवला जायचा. आता इथं पूर्ण गवत आलेलं आहे वरती. इथं दरवाजाच्या इथं
चाळीस चाळीस.
मी प्रत्येक ट्रेकिंगला आणि
आपण आलेलो आहे.
ए हळू रे बाबा अनिकेत.
तर हत्ती दरवाजा पाहायला आलेलो तुम्हाला आज आहे ना विदाऊट गर्दीचा गड दाखवतोय. कधी पण गडावर समजा जर कुठे जात असाल ना तर प्लॅन ना विकेंडला नका करत जाऊ, जेव्हा वीक ऑफ राहतं तेव्हा करत जा. तर या दरवाजाचं पण काम आहे ना आत्ताच करण्यात आलेलं आहे. हा दरवाजा आत्ता लावण्यात आलेला आहे, मला माहिती नाही नेमकी कोणाकडनं लावण्यात आला हा. अशी जी गुफा बघितलेली ना आपण, आता आपण खाली नाही जाणार, आपल्याला कळालेलं आहे काय. आपण जी खाली महादेवांची पिंड बघितली ती या होलातनं दिसते, आपण खाली नाही जाणार. आणि इथंच साईडला जे खोलगट भाग दिसतोय बा या ठिकाणी असा, तर तिथं आहे ना एक ध्यानाचं रूम बनवलेली आहे. आणि कदाचित ते होल ह्यासाठी बनवलेलं असावं की जेव्हा पाऊस पडतो तर मग पाणी तिथं साठावं नाही आणि डायरेक्ट निघून जावं तिथून पाणी. तर हा असा हत्ती दरवाजा होता. आता आपण वरती आलो आणि आता चाललोय तिसऱ्या स्पॉटला, राईट साईडला वळून सरळ जायचं आपल्याला तलावांकडं.
तिथे येऊ की डिझायनर घालायच्या, जरा असं भारी घालायच्या.
तर इथं गडाचा मॅप आहे, तुम्ही बघू शकता आणि या गडाला पण देखील येऊ शकता.
काही काही आणि केस बांधून घेते, गजरे गजरे पाहते.
तर आता आपण चाललोय भवानी मंदिराच्या दिशेने आणि तिथून आपण जाणार आहे पुढं कुंड पाहिला. तर मग तीन चार कुंड एकाच ठिकाणी इथे. पहिलं कुंड लागलेलं आपल्याला इथं, इथं होतं वाटतं त्याचं. तर गणेश कुंड असं नाव आहे याचं. तर मग पहिलं कुंड आणि तिथं वरती तीन कुंड आहेत अजून. चोर दरवाजाचा रस्ता इकडनं जातो असा खालून जाऊन मग आपल्याला तिकडे जायला लागेल. आणि इथं कुंड आहेत एक दोन तीन चार. त्या पाट्या लावलेल्या आहे, पण जेव्हा पाट्या नव्हत्या तेव्हा आम्ही येऊन गेलेलो किंवा लहानपणापासून आम्ही या गडावर येत राहतोय आतापर्यंत. वरती भवानी मंदिर आहे आणि महाराजांची मूर्ती बसवण्यात आलेली आहे तिथं. इकडनं तुम्ही समजा खालून वरती आले आणि लगेच आहे ना लेफ्ट साईडची लाईन पकडा आणि खाली उतरा इकडं. तर मग इकडं जाण्यासाठी चोर दरवाजा किंवा उत्तर चौकी किंवा चोर खिंडा असं बोलता तिकडे जाऊ शकतो. चोर खिंडीच्या इथं आलेलो आहे. आता तरी पाट्या लावल्या म्हणून समजून येतं लगेच, पण आधी हा रस्ता समजून नव्हता येत. हा रस्ता पण आत्ता बनवण्यात आलेला आहे. तर इथून चोर दरवाजा होता जो की महामार्गावर नजर ठेवण्यासाठी असावा. तुम्ही बघू शकता इकडनं कसं. हा असा काही चोर प्रकाराची एंट्री आहे चोर दरवाजाची. तर मग आता आपण इथून खाली जाऊयात आणि इथून बघ अशी नजर ठेवण्यासाठी असावं. आणि आधी पायऱ्यांचे पण ए हळू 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 अरे गर्दी. आता इथं पण दरवाजे लावण्यात आलेले आहे असे लाकडी दरवाजे
इथं जेवायला बसलेलो ना, इकडे जायला नको.
इथून बघ.
तिथे जेवायला बसलेलो, तिथं हे दरवाजे बिरवाजे नव्हते काही.
आता आणि इथून पहा पायऱ्यांचे पण आहे ना अवशेष आहे ना दिसून येते.
कृष्णा कोण? आणि आम्ही दोघे इकडे बसलेलो.
भरपूर आठ ते दहा फुटाच्या आसपास अंतर.
इथून वारा पण मस्त येतोय.
म्हणजे तर खरंच लग्न करणार आहे म्हणते लग्न.
खेकडा भेटलेला आहे आम्हाला, चिंबोरी आहे अजून ती, आणि ओमकारने पकडलंय तिला. आपला जर चिंबोऱ्यांचा व्हिडिओ बघितला नसेल किंवा खेकड्यांचा व्हिडिओ बघितला नसेल तर लवकर जाऊन बघा आपल्या चॅनलवर.
भेटी वाटतं मला.
खेकड्याची भीती वाटते तुला? तुला?
खूप जास्त.
अरे बापरे. ए मग तिलाच दे यार, जे घाबरतात त्यांनाच घाबरवण्यात मजा आहे. नाही चावत.
ए नको हात लावू रे.
कुठं बसलेलं आहे आणि तिकडनं डायरेक्ट दरी आहे आणि इकडं चोर दरवाजा आहे हा लगेच असा. आणि आणि हे काहीतरी शोधतायत, काही पाडू नका कचरा बिचरा इकडं. तर याला आम्ही आता सोडून दिलेलं आहे इकडं. अशा प्रकारचा काही हा चोर दरवाजा आहे. तुम्ही गडावरती आलात तर नक्की भेट द्या या चोर दरवाजाला. आणि आता भरपूर कामं केलेले आहे, गडाची सुधारणा मेन भरपूर झालेली आहे. तर मग हे बघून मला खूप आहे ना चांगलं वाटलं, कारण की खूप दिवसांनी आलो. कारण की जेव्हा पहिले आलो होतो आम्ही, मी माझ्या मामासोबत आलेलो, तेव्हा पूर्ण कचरा कचरा वगैरे होता आणि तेव्हा काही कचरा आम्ही साफ पण केला होता. इकडं असं ते चोर दरवाजा होता. आता इथून आपण परत रिटर्न जाणार आहे, भवानी मंदिर वगैरे पण फिरूया.
तुला येऊन
इकडनं चोर दरवाजाकडनं आलो तर खाली न जाता लगेच ह्या वाटेने वरती यायचं आणि इथं भवानी मंदिर आहे आणि महाराजांची देखील मूर्ती तिथं स्थापन केलेली आहे. बघा हे कुंड आहे, भवानी मातेचं मंदिर आहे जुनं, ते नंतर बांधलं गेलं होतं आणि इथं महाराजांची मूर्ती देखील स्थापन केलेली आहे. इकडं देवीचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे मस्त. तर एकोणावीसशे नव्वदमध्ये हे मंदिर बांधलं गेलं आहे वाटतं. आणि कारभारी सुकाजी बोडके यांच्या स्मरणार्थ श्री गोपीनाथ कारभारी बोडके यांनी बांधलेलं आहे. त्या मंदिराच्या तिथून आपण तिथून आलेलो, मग तिकडनं चोर दरवाजाला गेलो आणि चोर दरवाजाकडून आता आपण मंदिराकडे आलो आणि इथंच वरती महाराजांची प्रतिमा आहे. महाराजांची ही प्रतिमा उभारण्यात आलेली. तर शिवसंस्कृती फ्रेंड सर्कल रामवाडी पंचवटी Nashik यांच्याकडनं ही मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. आपल्या चॅनलवरचा सगळ्यात पहिला व्लॉग जो होता तो रामशेजवरचा होता आणि तो आपण ना अपलोड केलेला आणि त्याच्यानंतर आत्ता आपण आलेलो आहे. मध्ये अजून एकदा टाकलेला आणि तुम्ही बघू शकता हा रामशेजगड आहे पूर्ण संपूर्ण. याची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर आहे. मी याच्या आधी सगळ्यात पहिला जो व्लॉग टाकलेला त्याच्यावर संपूर्ण माहिती सांगितली, कोणता शत्रू आला होता, कसा आला, कसं युद्ध झालं आपलं वगैरे ते. आणि जरी तुम्हाला जर यांना गुजबम्स वगैरे येऊन ऐकायचं असेल तर नितीन बानगुडे सरांचं पण भाषण आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ऐकू शकतात. तर जस्ट आमचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे, आम्ही सगळे पॉईंट्स फिरलेलो आहे. आठ वाजून पस्तीस मिनिटांनी आपण चालू केलं होतं ना, आता खाली येऊस तर आपल्याला दहा पन्नास झालेले आहे.
बाबा आता मला लय फायदा झाला.
तर एवढ्याचा ट्रेक होता आपला आणि पूर्ण मजा केली आम्ही. प्रत्येक स्पॉट फिरलो, प्रत्येक स्पॉटला वेळ दिला, गप्पा मारल्या वगैरे भरपूर ठिकाणी.
डायरेक्ट गावावर यावं लागलं असतं.
एकदम टाइमपास करत आम्ही हा ट्रेक कंप्लीट केलेला आहे आता.
काही नसण्यापेक्षा काही असेल बरं.
आणि एवढे जण होते ते चढले आले. छोटा ट्रेक होता नाशिकमधला. तुम्हाला पण यायचं असेल तर मग सगळी माहिती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, डिस्टन्स वगैरे, कुठून कसं यायचं वगैरे काय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.